Ramakrishna Hari माऊली. मी तुम्हाला आज अभंग म्हणून दाखवणार आहे. juni purani nav Mazi kinaryala lav, juni purani nav Mazi kinaryala lav, देवा तुझे मनोहर रूप मला दाव, देवा तुझे मनोहर रूप मला दाव. 9 महिने गर्भी राहिलो मानवरूपी जन्मालो, 9 महिने गर्भी राहिलो मानवरूपी जन्मालो, विसरून गेलो देवा तुझे गोड नाम, विसरून गेलो देवा तुझे गोड नाम. juni purani nav Mazi kinaryala lav, देवा तुझे मनोहर रूप मला दाव. समुद्राच्या लाटे सरशी नाव आली मध्यंतरी, समुद्राच्या लाटे सरशी नाव आली मध्यंतरी, बुडूनच गेली देवा धाव धाव धाव. juni purani nav Mazi kinaryala lav, देवा तुझे मनोहर रूप मला दाव. तुका सांगे जन लोका भक्ताच्या काजासाठी धाव धाव धाव, तुका म्हणे जग लोका भक्ताच्या काजासाठी धाव धाव धाव. juni purani nav Mazi kinaryala lav, देवा तुझे मनोहर रूप मला दाव.